नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलते आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीही केली जाणार आहे आणि जे काही भूविकास बँक होत्या त्या भूविकास बँकेची कर्जमाफीची जी काही प्रक्रिया असेल ती सुरू करण्यात आलेली आहे. अजितदादा पवार असताना जवळपास त्यांच्या माध्यमातून कर्जमाफीसाठी एक निर्णय घेण्यात आला होता आणि त्या कर्जमाफीची अंमलबजावणी आता ही होताना दिसत आहे. नांदेड जे काही जिल्हा असेल त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. इतर जिल्ह्यात ज्या काही भूविकास बँक होत्या आणि ज्या शेतकऱ्यांच्या बँकेचं कर्ज त्यांच्या सातबारावरती होतं, बोजा होता, त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही सूचना देण्यात आलेल्या आहे आणि सूचनेप्रमाणे आता कॅम्प घेतले जाणार आहे आणि त्या शेतकऱ्यांची जी काही सातबारा असेल त्याच्यावरती जे काही बोजा असेल तो कमी केला जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती आज कर्जमाफीच्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि जे काही भूविकास बँक असतील त्यांचं कर्जमाफी केलं जाणार आहे. आता हे शेतकरी कोणते असणार आहे, त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ किती केलं जाणार आहे, कर्जमाफीचा जो काही बोजा असेल तो कशा पद्धतीने कमी केला जाणार आहे, कागदपत्र काय लागणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, लाल बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची प्रतीक्षा ही प्रत्येक शेतकऱ्यांना होती. यापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी देण्यात आली, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी देण्यात आलेली आहे. या दोन्ही कर्जमाफीच्या अंतर्गत अनेक शेतकरी वंचित होते. अशा देखील शेतकऱ्यांची कर्जमाफीची प्रक्रिया असेल ती सुरू करण्यात आलेली आहे आणि काही प्रमाणात त्या शेतकऱ्यांचं कर्जसुद्धा माफ हे करण्याची प्रक्रिया चालू करण्यात आलेली आहे. परंतु यामध्ये भूविकास बँकेच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जावी अशा पद्धतीची मागणी केली जात होती. कारण ते ह्या भूविकास बँक ज्या असतील त्या पूर्ण डबघाईस आलेल्या होत्या. त्या बँकेने शेतकऱ्यांचं पूर्णपणे वाटोळं केलेलं आहे आणि त्या शेतकऱ्या त्या बँकेचं सुद्धा वाटोळं झालेलं आहे. म्हणून या संदर्भात राज्य सरकारला एक विचारणा केली जात होती आणि अजितदादा पवार होते त्या टायमाला एक निर्णय घेण्यात आला होता आणि त्यानंतर भूविकास बँकेचं जे काही कर्ज असेल ते माफ करण्यासाठी जी काही प्रक्रिया असेल ती सुरू करण्यात आली होती. आणि या भूविकास बँकेच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं होतं त्या बँकेचं कर्ज हे पूर्णपणे माफ केलं जाणार आहे आणि ती प्रक्रिया सध्या सुरू करण्यात आलेली आहे. यासाठी आपल्याला बँकेचं पासबुक लागणार आहे, आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे आणि होल्डिंग प्रमाणपत्र लागणार आहे आणि फार्मर I D सुद्धा कंपल्सरी करण्यात आलेली आहे आणि ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी भूविकास बँक असतील नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा काही माहिती देण्यात आलेली आहे आणि नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा कॅम्प घेतले जाणार आहेत. भूविकास बँकेचंच फक्त कर्जमाफ केलं जाणार आहे अशा पद्धतीची माहिती आपल्याकडे समोर येत आहे. आणि त्या शेतकऱ्यांचं जे काही कर्ज असेल, सात लाख रुपये असेल, पाच लाख रुपये असेल, तीन लाख रुपये असेल, दोन लाख रुपये असेल, जेवढंही कर्ज असेल ती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. कर्जमाफीची प्रक्रिया ही चालू करण्यात आलेली आहे. त्यासाठी कॅम्पसुद्धा सुरू केलेले आहेत आणि कॅम्पच्या माध्यमातून उद्यापासून ती प्रक्रिया सुरू केली जाईल. मग हिंगोली जिल्हा असेल, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, जेवढे काही छत्तीस जिल्हे आहेत आपल्या महाराष्ट्रातील, सर्व सर्वच्या महाराष्ट्रातील आणि जेवढे काही जिल्हे असतील या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे आणि त्याची प्रक्रिया सध्या महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जे काही निर्णय घेतला होता त्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि कर्जमाफी ही सुरू झालेली आहे भूविकास बँकेची. इतर कोणत्याही बँकेची कर्जमाफी ही सध्या सुरू झाली नाही. आपल्याला वाटेल की मग आमची कर्जमाफी होणार का, या बँकेची कर्जमाफी होणार का, त्या बँकेची कर्जमाफी होणार का? अद्याप ही कोणत्याच बँकेच्या कर्जमाफ्या सध्या सुरू झाल्या नाही. फक्त भूविकास बँकेचीच कर्जमाफी सुरू झालेली आहे. त्याचा जो काही सातबारावरती बोजा असेल ते पूर्णपणे हटवण्याचं काम सुरू झालेले आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.